शिक्षण सप्ताह अंतर्गत जिल्हा परिषद उच्च प्राथमिक मराठी शाळा सायतखर्डा, आजचा हा पहिला दिवस आणि आजच्या दिवशी अध्ययन अध्यापन साहित्याचा दिवस आहे. नाव काय तुझं?
पवन.
पवन. पवन, हे काय तुझ्याजवळ?
कोडे.
कोडे. अच्छा, बघू दे, बघू दे, बघू दे. अरे हो, हा, हे वाचला का तू?
हो.
काय करायचं आहे मग पवन याच्यात?
उत्तरे द्यायची.
हां हां, वाच वाच. हां.
पाळीव प्राण्यांची नावे लिहा.
हां, कुठे दाखव प्राणी का म्हटले प्रश्न आता सांग.
प्राणी.
शोधले का उत्तर?
हो.
सांग कोणकोणती? ते रबर सांग.
म्हैस, गाय, मांजर, कुत्रा, शेळी.
दुसरं काय?
फळांची नावे लिहा.
हां.
डाळिंब, चिकू, चीच, सफरचंद, पेरू. इतकेच आहे सर.
नंतर कोणता प्रश्न? तिसरा वाच.
पिवळ्या फुलांची नावे लिहा.
हां, सांग काय करायचं वर तिथे उत्तरात?
हे फुलांची नावे लिहायची आहे.
कोणत्या?
पिवळ्या.
हां, सांग कोणकोणत्या आहे मग?
झेंडू.